गुढीपाडव्यासाठी साखरेच्या गाठी तयार करतेय. त्यासाठी एका ताटावर बटर कागद किंवा पांढरं सुती कापड ठेवायचं, त्यावर दोरा मांडून ठेवायचा. एका जाड बुडाच्या कढईमध्ये दीड वाटी साखर आणि पाव वाटी पाणी घालायचं. मध्यम आचेवर हे पातेलं ठेवायचं आणि सतत ढवळत राहायचं. साधारण पंधरा मिनिटांनंतर साखर बऱ्यापैकी घट्ट व्हायला लागली की गॅस बंद करायचा, पातेलं उतरवायचं आणि कागदावर हा जो साखरेचा घट्ट झालेला पाक आहे तो घालायला सुरुवात करायची. साखरेचा पाक बऱ्यापैकी घट्ट झालाय, त्यामुळे शेवटची जी गाठ आहे ती नक्की तुटणार आहे, कारण का कोरडी पडली आहे. हा पाक दोऱ्याला चिकटतो आणि छान गाठी तयार होतात. पंधरा मिनिटात तयार होणाऱ्या या गाठी आहेत, नक्की करून बघा.